शुक्रवार पेठ तालीम गणेशोत्सव मंडळ हे स्वातंत्र्यपूर्व काळापासून, संस्थान कालापासून कार्यरत आहे. या मंडळाची स्थापना सन 1899 साली स्थापन झाली. मंडळाचे जुने जाणते असे सदाभाऊ जिनगर यांच्याकडून मंडळाला दरवर्षी मूर्ती अर्पण केली जाते. त्या घराण्याची आजही परंपरा कायम चालू असून हा गणपती हा नवसाला पावणारा गणपती असून हजारो भाविकांचे नवस या गणपती बाप्पाच्या चरणी पूर्ण झालेले आहेत. त्याचा भाविकांना मंडळा म्हणजे खूप हे नवस पूर्ण झाल्यामुळे भाविकांच्या इच्छा पूर्ण झाल्या. हजारो भाविकांच्या चांदीच्या या दागिन्यातून 20 ते 40 किलोपर्यंतचे दागिने आज मूर्तीला सजवण्यात आलेले आहेत. तसेच मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिर तसेच नवरात्रोत्सवात उपवास हे फराळाचे वाटप मंडळाच्या वतीने केलेले जाते. तसेच यावर्षी मंडळाचे अध्यक्ष श्री प्रीतम बेंद्रे आबा हे नवा आपले मनोगत व्यक्त करतील.
शुक्रवार पेठ तालीम मंडळ हे एक ऐतिहासिक मंडळ आहे. इथं एक सामाजिक एकोपा मोठ्या प्रमाणात असतो. आम्ही अथर्वशीर्षप्रमाणे महिलांचे कार्यक्रम राबवतो, त्यानंतर वृक्षारोपणचे कार्यक्रम राबवतो. उद्याच्याला आम्ही रक्तदान शिबिराचं नियोजन केलेलं आहे. वह्या वाटपाचे कार्यक्रम घेतो. या पद्धतीनं मंडळाचे सगळ्यांचे एक भक्तिस्थळ आहे शुक्रवार पेठ तालीम मंडळाचा गणपती म्हणजे. त्यामुळे एका जीवाने सगळेजण एकत्र काम करतात आणि सगळ्याच्या सहकार्याने हा सर्वात मोठा फलटण शहराचा उत्सव या ठिकाणी होतो.
पेठ तालीम गणेशोत्सव मंडळ हे असे जुने जाणते मंडळ आहे की परंपरा, संस्कृती, विचार आणि कलियुगात जे काय संस्कार राहिलेले नाहीत ती इथून मिळण्यासाठी जे कमीत कमी 5 वर्षाच्या मुलापासून ते 80 वर्षाच्या मुलाला इथं ते विचार मिळतात आणि आपली परंपरा, हिंदू धर्माची सुसंस्कृती जिवंत राहिली आहे. आणि या मंडळामुळं ह्या गावातली जे काही लोक आहेत, चांगली वाईट, त्यांचे विचार एकत्र येतात, एकत्र बसल्या जातात आणि चांगल्या विचाराला चांगली प्रेरणा मिळते. आणि इथं जे आज काय मंडळाला ज्या काय डागदागिने जे काय गोष्टी आज मढवल्या जातात, प्रत्येक गोष्टी ह्या कुणी आम्ही दान केलेल्या नाही. जे जे नवसाला पावलेले आहेत त्या प्रत्येकाचे नवस पूर्ण झालेले आहेत. ते कुणाला मुलं झाले असत्याल, कुणाचे व्यवसायाचे असत्याल, कुणाचे बिझनेसचे असत्याल, कुणाचे काय अनेक अडचणीचे व्यवहार असतील, हे पुरे झाल्यामुळं लांबून पुणे, मुंबई, दिल्ली, हैदराबाद, कलकत्ता, फलटण, सातारा अनेक शहरातून अशी माणसं दुपारीच आज दोन जण येऊन नवस पूर्ण करून गेले. ते पुण्याचे निंबाळकर म्हणून होते, त्यांनी पूर्ण केले. त्यांनी चांदीचे काहीतरी 21 दुर्वा वाहिल्या. तर अशा प्रकारे हा गणपती आहे की जे दगडूशेठला जे काही नावरूप आहे त्या काळापासून हा गणपती त्या वेळेपासून प्रत्येक गोष्टी माणसाच्या इच्छा पूर्ण करतो. तुम्ही त्याला हात जोडून मनापासून जर विनंती केली की माझी जी जी अडचण आहे ती दूर कर, तर तो तुमच्या पूर्ण इच्छेला पूर्ण साथ देऊन तुमची इच्छा पुरी करतो. आणि आज जे काही सगळं जे भव्य दिसतंय त्या सगळ्यांच्या मानवांच्या इच्छा पूर्ण करत असल्यामुळे तोही त्यांच्या इच्छा पुऱ्या करतोय. असंही मंडळ आहे. आणि ह्या मंडळाचं एवढं नावारूपाला आलेलं आहे की ह्या मंडळात कुठल्याही जाती, भेद, धर्म, पक्ष, राजकारण विरहित तिथं छोट्यापासून मोठ्यापर्यंत जी काही सर्व मंडळी आहेत तन मन धन यथाशक्तीने सगळे फुल ताकदीनिशी काम करत असतात. हा आमचा प्रत्येकाचा जसा दिवाळी सण असतो तसाच आमचा दिवाळी होत हा सुद्धा एक आमचा वर्षातला मोठा सण आहे की हा महिना 15 दिवस इतका आम्ही आनंदाने घालवतो की आम्ही सगळे दुःख, सगळे दुःख सुख इथं सगळे भोगतो. आणि त्यामुळे आम्ही जे काय कुणाशी एकमेकाशी वैरत्व असत्याल, बोलत नसत्याल का सुखदुःखाचे प्रसंग असत्याल ते सगळे एकत्र येऊन मिटावतो आणि परत आम्ही वर्षानुवर्षे एकत्र आनंदात राहतो. आणि मंडळाला जे काही गोष्टी नवीन नवीन रूपाच्या सामान्य माणसाच्या, उच्च माणसाच्या, वयस्कर माणसाच्या, इतर जी काही माणसं असतात ती गरजू, त्यांना ज्या ज्या गरजा आहेत त्या त्या या मंडळाच्या माध्यमातून देण्याची आमची व्यवस्था चालू आहे की आतापर्यंत केलेली आहे. एवढंच मी सांगतो आणि छोटं भाषण संपवतो.
या ठिकाणी ज्यांचा नुकताच नवस पूर्ण झाला असे भाविक श्री किरण देसाई व श्री गोटू निंबाळकर हे आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करते.
माझी एक इच्छा होती ती पूर्ण झाली, त्यामुळे मी ते चांदीचा हार केला, अर्पण केलं.
गोटू निंबाळकर.
श्रीमंत रामेश्वर महागणपती शुक्रवारपेठ तालीम गणेशोत्सव मंडळ हा गणपती पूर्वीपासून नवसाला पावतो अशी याची व्याख्या आहे. तर मी गेल्या वर्षी जो नवस केला होता तो हा ह्या वर्षी नवस पूर्ण झाला, म्हणून मी 51 चांदीच्या दुर्वा श्रीचरणी अर्पण केलेला आहे. आणि यावर्षी सुंदर असा देखावा बालाजीचा व उत्कृष्ट मूर्ती व सुबक मूर्ती मंडळाने ह्यावेळेस स्थापन केलेली आहे. त्याबद्दल मंडळाचे पण मनपूर्वक आभार आणि सर्व कार्यकर्त्यांचे, सभासदांचे, हितचिंतकांचे मनापासून आभार.
या ठिकाणी संस्थान कालापासून आमच्या इथं मंडळाची एक तालीम आहे. तिथं आत्ता मल्ल विद्या शिकवली जाते. त्या ठिकाणी एक तालमीचे आमच्या 80 ते 90 पैलवान रोज सराव करतात. त्यांना एक तालमीने, आमच्या मंडळाने एक कोच किंवा वस्ताद म्हणून, राहुल वस्ताद म्हणून तिथं त्यांना ठेवलेलं आहे. त्यातले बरेचसे मुलांची आत्ता शालेय स्पर्धेसाठी निवड झाली. काय काहींचं महाराष्ट्र राज्याच्या टीममध्ये सिलेक्शन झालं. या सर्वांचे मंडळाच्या वतीने जाहीर आभार. तसेच यावर्षी मंडळाच्या गणपतीसाठी एक सिंहासन, सर्व कार्यकर्त्यांच्या विनंतीनुसार एक सिंहासन बनवण्यात आले.
कशाचं, सोन्याचं का चांदीचं आहे?
या सिंहासनाला ह्याचं लाकूड, सागवान लाकूड आणि त्याच्यावर पितळेचा मुलामा देऊन कोरीव असं सुबक काम करण्यात आलंय. त्याचे मूर्तिकार, ते जे घडवणारे एक पंडित म्हणून पुण्याचे कारागीर, तसेच पुण्यातच हा टेबल बनवण्यात आला. या सर्वांचे मंडळाच्या वतीने आभार.